नमस्ते, मी डॉक्टर पराग संचेती. आज संचेती हॉस्पिटल तर्फे एक रोड सेफ्टी ह्याच्याबद्दल एक उपक्रम राबवण्यात आला आहे. 50 ते 60 रायडर्स पुण्याहून पवनापर्यंत बाईक चालवतील आणि ह्याच्यात एकच मेसेज द्यायचा आहे आम्हाला की सेफ्टी is prime. आम्ही आता रोज संचेती हॉस्पिटलमध्ये ॲक्सिडेंट्स बघतो आणि ह्याच्यातले जवळजवळ 50% ॲक्सिडेंट्स हे अवॉइडेबल आहेत, कारण हे जे आहेत ना, हे थोडंसं road safety, road rules, helmet न घातल्यामुळे असे हे ॲक्सिडेंट्स होतात. सो मैं आज के दिन यही कहूँगा कि आप लोग जो भी ये कार्यक्रम सुन रहे हैं, उन्होंने सब रोड सेफ्टी रूल्स फॉलो करना चाहिए, हेलमेट पहनना चाहिए, स्पीड लिमिट फॉलो करना चाहिए, ताकि एक्सीडेंट से बचेंगे and we will be able to really in the true sense give this message to the society. Thank you very much.
Sancheti हॉस्पिटलच्या मार्फतीने रोड सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम जो आयोजित केलेला आहे तो खूपच प्रशंसनीय कार्यक्रम आहे त्यांचा. आणि आमचं असं म्हणणं आहे की सर्वच लोकांनी, म्हणजे आज शिकलेली लोक असू द्या किंवा इतर रिक्षा चालवणारे असतील किंवा कोणी असू द्यात रस्त्यावर चालवणारे, त्या सर्वच लोकांनी प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत, म्हणजे हेल्मेट वेअर करणे असेल किंवा सीट बेल्ट असेल, मोबाईलवरती गाडी चालवताना न बोलणं असेल, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत त्यांनी प्रिकॉशन घेतली पाहिजे. रोड सेफ्टी अवेअरनेस जास्तीत जास्त प्रोग्राम आयोजित केले पाहिजेत. म्हणजे फक्त हॉस्पिटलच नाही तर बेसिक लेवल स्कूलमध्ये असेल किंवा मोठ्या ऑफिसेसमध्ये असेल, प्रत्येक ठिकाणी रोड सेफ्टी अवेअरनेस प्रोग्राम आयोजित करणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकांना रोड सेफ्टीबद्दल जास्तीत जास्त माहिती पूर्ण खाली सामान्य लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना माहिती होईल की आपण रस्त्यावरती कशा पद्धतीने वाहन चालवावं किंवा रस्त्यावरती जे साईन बोर्ड आहे त्याचा कसा वापर करावा, झेब्रा क्रॉसिंगला कसं थांबावं, लोकांना कसं सिग्नलच्या बाबतीत असेल तर सिग्नल आपण कसा पाळला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत लोकांनी दक्षता घेणं गरजेचं आहे. आणि जर आपण अवेअरनेस निर्माण करेल तरच लोकांना याची माहिती होईल. आणि संचेती हॉस्पिटलचा हा उपक्रम खूपच छान आहे. आमच्या वतीने त्यांना शुभेच्छा आहेत आणि असेच प्रोग्राम आयोजित करावे अशी विनंती आहे.
An initiative from Sancheti, road safety in bikes, because I think the maximum number of accidents happen due to bikes and maximum number of trauma patient comes due to bike accidents. So the first time we've launched this awareness, and hopefully it will spread the word and people will wear more helmets and follow rules, traffic rules, to keep the safety of themselves and the people walking on the road.